नमस्कार. प्रश्न तुमचा, उत्तर दाभोलकरांचे या कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आपल्यासोबत आहेत महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक कार्याध्यक्ष डॉक्टर नरेंद्र दाभोलकर.
नमस्कार.
सर्व प्रकारच्या बुवाबाजीला अनिसचा प्रखर विरोध आहे, तर हा विरोध नेमका कशासाठी आहे आणि तुम्ही तो विरोध कशा प्रकारे करताय?
बुवाबाजीला विरोध का आहे याचं जर एका वाक्यात उत्तर सांगायचं असेल, बुवा काय म्हणतात माहीत आहे का? तुझं कल्याण कशात आहे हे वत्सा मला समजतं आणि हे म्हणायला माझा काही आक्षेप नाही, माझी आई देखील असंच म्हणते. पुढचं वाक्य तो असं म्हणतो, तुझं कल्याण वत्सा कशात आहे ते मला समजतं आणि ते तुला समजणार नाही हे पण मला समजतं. आणि मग आपोआप तो मनातल्या मनात सांगत असतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे आसाराम बापूंनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये मुलाखत देऊन म्हटलेलं आहे की आम्ही काय करतो बाबा लोक, नंबर 1, आम्ही आमच्या भक्ताचं भौतिक कल्याण करतो. नंबर 2, आम्ही त्याचं प्रारब्ध बदलतो, आयुष्याचं प्रारब्ध सगळं बदलतो, जन्ममृत्यूच्या फेऱ्यातनं त्याची सुटका करतो. आणि नंबर 3, आम्ही त्याच्या वासना विकाराचा अंत करतो आणि त्याच्यामध्ये दया, क्षमा, प्रेम, शांती या भावनांचा उद्भव करतो. हे काम आत्तापर्यंत फक्त परमेश्वराचंच होतं ना, मग ते परमेश्वराचं आसाराम बापूंनी कसं काय घेतलं? याचं कारण आपल्या देशामध्ये जी अवतार कल्पना आहे त्यामुळे लोकांना असं वाटतं की ही गोष्ट शक्य आहे. आणि ह्याच्यातली अडचण काय असती, आम्ही लढायला गेलो म्हणजे आत्तापर्यंत मला एकही माणूस असा भेटलेला नाही की जो असं म्हणतो मी चुकीचं काम करतो. लोक असं म्हणतात, डॉक्टर तुम्ही अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करता ते चांगलंच आहे, बुवा आणि बाबा लेखाचे हरामखोर असतात, ते लोकांना फसवतात, स्त्रियांचं शोषण करतात. एवढं सगळं एका दमात बोलून झाल्यानंतर तो असं म्हणतो, पण डॉक्टर सगळेच बाबा काही तसे नसतात बरं का, आमचा जो बाबा आहे तो खर्रा खुर्रा, बाकीचे लेखाचे सगळे बदमाश. याच्याबद्दल मंगेश पाडगावकरांची एक अतिशय चांगली कविता आहे, तेवढी मी सांगितली की आम्ही का विरोध करतो ते तुम्हाला कळेल. त्यांनी दासबोध समर्थाने लिहिला आणि यांनी जे लिहिलंय मंगेश पाडगावकरांनी आजची परिस्थिती बघून, त्या कविता संग्रहाचं नाव आहे उदासबोध. त्याच्यामध्ये त्यांनी बुवाबाजी नावाची कविता लिहिली आहे. त्यात काय म्हटलंय, माणसे खपाट खंगलेली, आतून आतून भंगलेली, अदृश्य दहशतीने तंगलेली, आधार पाहिजे. कसा आधार? प्रत्येकास येथे हवा कोणीतरी जबरी बुवा, जो काढेल साऱ्या उवा मनातल्या चिंतेच्या. आधी म्हणे जय साई, मगचा अधिकारी लाच खाई, अजून पकडला गेला नाही, कृपा म्हणे बाबांची.
आपण शोधायचे नाही, आपण लढायचे नाही, आपण भिडायचे नाही आयुष्याला. कणा झिजून गेला पार, शिरजोरी पुढे सर्व लाचार, बुवा नाम जपाचा उच्चार नशा देई. म्हणजे शेवटी तुम्हाला बुवाबाजी ही एका वेगळ्या प्रकारच्या नशेकडे आणून टाकते. त्याच्या विरोधी आम्ही तीन गोष्टी करतो. एक, उघड संघर्ष करतो, दुसरं चमत्कारांना आव्हान देतो आणि तिसरं म्हणजे व्यापक आणि आक्रमक असं प्रबोधन करतो.
सर्व प्रकारच्या बुवाबाजीला विरोध करताना अनिसच्या एकूण सगळ्या भूमिका लक्षात घेतल्या तर तुम्ही आणि अनिसचे सर्व कार्यकर्ते धर्माला नाकारता आणि सर्वसामान्य समूहाला तर नीतीने जगण्यासाठी धर्माची आवश्यकता असते. मग तुमचा हा धर्माला इतका प्रखर विरोध म्हणजे समाजाला नैतिकतेने जगण्यासाठी जे काही आवश्यक असतं तेच त्यांच्या पायाखालचं काढून घेणं असं होत नाही का?
नाही नाही, तुम्ही लक्षात घ्या, या देशामध्ये मला जो माणूस असा भेटेल की मी धार्मिक आहे आणि मी धार्मिक आहे म्हणून देवाच्या प्रीतीनं किंवा देवाच्या भीतीनं मी नैतिक वागतो, त्याला मी मनापासून हस्तांदोलन करून मिठी मारायला तयार आहे. अडचण अशी आहे, जाऊन अभ्यास करा तुरुंगाचा, तुरुंगामधले 100% लोक हे चांगला धर्म आणि देव मानणारे असतात. असं कसं काय? देव आणि धर्म मानणारे लोक तुरुंगात नाही पाहिजेत, त्यांना धर्माने सांगायला पाहिजे की ही सगळी अनितिमान कृत्य करू नकोस. किंवा असं कसं काय की सगळ्यांची सर्व ठिकाणी तक्रार एकच की आपल्या देशात काय भ्रष्टाचाराशिवाय काय होतच नाही काम. म्हणजे या देशातले 99.99 माणसं धार्मिक आणि तरी देखील हा देश भ्रष्टाचारामध्ये नंबर 1. म्हणजे काहीतरी चुकतोय. जर माणसं धर्माच्या साह्याने नैतिकतेने वागत असतील तर त्याच्याबद्दल अंधश्रद्धा निर्मूलन समिती पूर्णपणे आदर करते. मात्र आम्हाला असं वाटतं की नैतिकतेने वागावं, ते स्वतःच्या विवेकाने वागावं. वर्गामध्ये दोन प्रकारे शांतता राहू शकते. नंबर 1, शिक्षकांनी समजावून सांगितलेलं आहे, सगळ्यांनी शांत राहायचं, अभ्यास चांगला होतो. नंबर 2, मास्तर भयंकर मारकुट आहे, दंगा केला तर ठोकून काढतो, गप बसलेलं बरं. या दोनपैकी शांत दोन्हीमुळे शांत बसतात, पण अधिक चांगलं शांत बसणं कुठलं कुठलं पहिलं का दुसरं? कारण तो माझा निर्णय आहे, मी ठरवलंय शांत बसायचं. दुसरं मी मारकुट्याच्या मास्तरच्या भीतीनं ठरवलंय, त्याची बदली झाली की मी दंगा करायला मोकळा आहे. त्याच्यामुळे मी नीतीनं वागावं, विवेकाने माणसाने, अशा चळवळीचं काम करतो. पण जे कोणी धर्माच्या नावाने नीतीनं वागत असतील त्यांचा पूर्ण आदर करतो.
तुम्ही धर्म नाकारताय, मग तसा देवही नाकारताय का कोणत्याही स्वरूपातला?
हाही पुन्हा असाच एक प्रश्न आहे की ज्याचं मला फार सविस्तर उत्तर दिलं पाहिजे, पण याचं मी तुम्हाला गोळीबंद उत्तर देतो. पहिली गोष्ट अशी की तुम्ही देव नाकारताय का असा प्रश्न तुम्ही ज्यावेळी मला विचारता त्यावेळेला तुम्ही देवाची व्याख्या केलेली नाही. तुम्ही जर मला असं विचारलं असतं की जगाची निर्मिती करणारा देव तुम्ही नाकारता का, जगाचं नियंत्रण करणारा देव तुम्ही नाकारता का, चमत्कार करणारा देव तुम्ही नाकारता का, नवसाला पावणारा देव तुम्ही नाकारता का, तर मी निसंदिग्धपणे असं म्हटलं असतं की हो, हा देव मी नाकारतो. पण तुम्ही जर मला असं विचारलं असतं की तुम्ही गाडगे बाबांनी जी देवाची कल्पना स्वीकारली ती नाकारता का, तर तुम्हाला माहीत नसेल, गाडगे बाबा 30 वर्ष आषाढी आणि कार्तिकी एकादशीला पंढरपूरला गेले, एकदाही उपवास केला नाही, एकदाही देवळात गेले नाहीत. लोकांनी खराब केलेला चंद्रभागेचा किनारा स्वतःच्या खराट्याने साफ करायचे, रात्री कीर्तनाला उभे राहायचे, समोरच्या हजारोंच्या श्रोतृसमुदायाला विचारायचे, बापो देव पाहिला का देव? लोकांना वाटायचं कमाल आहे, आम्ही इथं कशाला आलोय? ते म्हणायचे पाहिला जी. बाबा म्हणायचे कमाल आहे, तुम्ही देव पाहिला, तुमचा देव कोठे राहतो? लोकांना वाटायचं या माणसाला काहीच माहीत नाही. ते म्हणायचे अरे आमचा देव देवळात राहतो, तो विटेवर उभा आहे, तो रंगाने सावळा आहे, त्याचे कटीवर हात आहेत, त्याच्या बाजूला रखमाई आहे. बाबा म्हणायचे कमाल आहे, तुमचा देव देवळात राहतो, माझा देव माझ्या मनात राहतो. मग तरी लोकांना काही कळायचं नाही. मग बाबा विचारायचे तुम्हारे देवाले अंघोळ करते की नाही? लोक म्हणायचे करते तर. बाबा म्हणायचे तुम्हारे देवाले अंघोळ कोण घालते? लोक म्हणायचे आम्हीच घालतो जी. बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले स्वतःची अंघोळ स्वतःले करता येत नाही तो तुम्हाला तुमच्या भाग्याची अंघोळ रे काय घालणार? मग पुढं बाबा विचारायचे तुम्हारे देवाले धोतर नेसते की नाही? लोक म्हणायचे नेसते तर. बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले स्वतःचे नेसूचे धोतर स्वतःले नेसता येत नाही तो तुम्हाला तुमच्या भाग्याचं वस्त्र रे काय देणार? पुढं बाबा म्हणायचे तुम्हारे देवाले नैवेद्य दाखवते की नाही? लोक म्हणायचे दाखवते. बाबा म्हणायचे नैवेद्य दाखवून काय करते? लोक म्हणायचे नैवेद्याच्या बाजूला हातात काठी घेऊन बसते. बाबा विचारायचे कशाला? लोक म्हणायचे कावळा कुत्रा ते नैवेद्य खायला येईल त्याला हाकायला. <clears throat> बाबा म्हणायचे अरे जे तुमचे देवाले त्याच्यासाठी वाढलेल्या स्वतःचे नैवेद्याचे स्वतःले रक्षण करता येत नाही तो तुमच्या आयुष्याचं रक्षण रे काय करणार? आणि पुढं मित्रांनो बाबा एक लाख मोलाचा प्रश्न विचारायचे, जित्ता जागता देव कोणी पाहिला का? जित्ता जागता देव. आणि आपण कोणी तो पाहिलेला नसतो. लोक कावऱ्या बावऱ्या चेहऱ्याने इकडं तिकडं बघायला लागायचे. गाडगे बाबांच्या बाजूला एक माणूस उभा असायचा, चेहरा रापलेला, पांढरी शुभ्र दाढी, अंगावर जाडे भरडे खादीचे कपडे, पाय अनवाणी. त्याच्याकडे बोट दाखवत बाबा म्हणायचे अरे हे भाऊराव पाटील बघा, हे महारामांगाच्या पोरांना शिकवण्याचं काम करते, त्याला देव म्हणा.
ते गांधी बाबा बघा, ते गांधी बाबा बघा, ते देशासाठी मर मर मरते तेला देव म्हणा. अरे अडाण्याला शिक्षण द्यावं, आजाऱ्याला औषध द्यावं, बेघराला घर द्यावं, रंजल्या गांजलेल्याची सेवा करावी, मुक्या प्राण्यावर दया करावी. बापो देव याच्यात राहते, बापो देव देवळात राहत नाही, देव आपल्या मनात राहते, देवळात फक्त पुजाऱ्याचे पोट राहते. म्हणजे तुम्ही देव काय मानता याच्यावर अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं उत्तर अवलंबून आहे. तुम्ही जर म्हणला की नैतिकतेचा आविष्कार असा मी देवाचा अर्थ लावतो, तर मी असं म्हणेन की माझा विवेक मला हा आदेश देतो, पण तुमचा देव जर तुम्हाला नैतिकतेचा आदेश देत असेल तर मी त्याचं पूर्ण स्वागत करतो.
अनिसाला देवाचा आणि धर्माचा आधार वाटत नाही, पण समाज सुधारकांचा मात्र आधार वाटतोय. आणि तुमच्या सर्व विवेचनामध्ये समाज सुधारकांचा वारसा तुम्ही सातत्याने सांगता असंही दिसतं. आत्ताच गाडगे बाबा आणि कर्मवीर भाऊराव यांच्याबद्दल बोललात, तर हा इतका आधार तुम्हाला कशामुळे वाटतो?
खरं म्हटलं तर परिस्थिती अशी आहे बरं का, महाराष्ट्रातल्या समाजसुधारकांनी फार मोठी कामं केली, शिक्षणाबद्दल केली, कामगारांच्याबद्दल केली, शेतकऱ्यांच्याबद्दल केली, पण त्यांनी जो बुद्धिप्रामाण्यवादाचा वारसा दिला ना, तो मात्र आपण पुरेशा प्रभावीपणे समजून घेऊ शकलो नाही. 1823 साली लोकहितवादींचा जन्म झाला आणि 1973 साली प्रबोधनकार ठाकरे वारले. 150 वर्षाची अखंड परंपरा आहे. मी तुम्हाला सांगतो की माझ्या चळवळीला त्यातनं काय मिळालं. महात्मा फुलेंनी असा प्रश्न विचारला माझ्या चळवळीचा, मी तुम्हाला सांगितलं वैज्ञानिक दृष्टिकोन हा कणा आहे. महात्मा फुलेंनी असं विचारलं, जपे अनुष्ठाने पाऊस पडती आर्यका मरती जळाविण, भटा ब्राह्मणात बहुस्त्रिया वांझ अनुष्ठाने बीज नाही कारे. जर जप आणि अनुष्ठान करून पाऊस पडत असतं तर त्याचा घाऊक कॉन्ट्रॅक्ट ज्यांच्याकडे आहे ते दुष्काळामध्ये टाचा घासत का मेले असते? कार्यकारण भाव आहे. त्याच्यानंतर न्यायमूर्ती रानडे असं म्हणाले की रूढीचा प्रभाव गुंगी आणतो, त्यामुळे योग्य काय आणि अयोग्य काय याचं माणसाची बुद्धी मंदावते आणि माणूस योग्य कर्तव्यापासून च्युत होतो. त्याच्या पुढे जाऊन गोपाळ गणेश आगरकर असं म्हणाले, लोक हो विचार कलहाला का घाबरता? ज्या पुण्यामध्ये आगरकर होऊन गेले त्या पुण्यामध्ये दाभोलकरांच्या आजच्या कार्यक्रमामध्ये गोंधळ घालावा याचा अर्थ अजूनही लोक विचार कलहाला घाबरतात ना. त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं की आज दाभोलकरांना बोलू दे, उद्या आम्ही बोलू.
आणि आपल्याला माहीत असेल की हिंदू हृदय सम्राट नंबर 1, नंबर 2 नंतर झाले. नंबर 1 स्वातंत्र्यवीर सावरकर काय म्हणाले? स्वातंत्र्यवीर सावरकर वटसावित्रीच्या पूजेबद्दल असं म्हणाले की वडाचं झाड जोपर्यंत उभं आहे तोपर्यंत खाली बसलेल्या पांथस्थाला सावली देणार. तेच वडाचं झाड ज्यावेळी जीर्ण शीर्ण होणार त्यावेळी त्याच पांथस्थावर कोसळून पडणार. सावली द्यावी पांथस्थाला का त्याच्यावर कोसळून पडावं हे ज्या वडाच्या झाडाला कळत नाही त्याची वटसावित्रीला स्वतःच्या मनोकामनांच्या पूर्तीसाठी पूजा करणं सावरकरांनी वापरलेला शब्द आहे, ही असत्याची पूजा आहे. म्हणजे सत्यमेव जयते असं देशाचं ब्रीदवाक्य आहे आणि असत्यमेव वर्तते अशी आपली स्थिती आहे. आणि त्याच्यानंतर तर राजर्षी शाहू महाराज झाले की ज्यांनी अतिशय कृतिशील संघर्ष जातीव्यवस्थेविरुद्ध केला आणि त्यानंतर दस्तुरे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले की त्यांनी धम्माला नीतीचा पर्याय धर्माला देण्याचा प्रयत्न केला. हा सगळा वारसा आम्हाला अतिशय प्रभावी वाटतो. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे यापैकी बहुतेकांचा वारसा हा कर्त्या सुधारकांचा वारसा आहे. ह्या मंडळींनी जे मांडलं आणि जे बोलले तसे ते वागले.
आता 14 प्रश्नांच्या नंतर आपण एका महत्त्वाच्या टप्प्यावर आलोय. तुम्हाला नीतीने जगण्यासाठी देव आणि धर्म याची आवश्यकता नाही असं अगदी ठासून मांडायचंय आणि आता तुम्ही मांडलंय. दुसऱ्या बाजूला समाजसुधारकांचा वारसा तुम्ही फार ठोसपणे मांडताय आणि सर्व समाजसुधारकांनी नीतीने जगण्याच्या बद्दलच मांडणी केलेली आहे. परंतु काही वर्षापूर्वी चला चोरी करायला शनी शिंगणापूरला असा उपक्रम अनिसने जाहीरपणे घेतला होता, वर्तमानपत्रातून त्याबद्दल आलं होतं. तर चोरी करणं हे नैतिक आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का? आणि नसेल तर अशा प्रकारची अनीती तुम्ही समाजाला